हॅलो फ्रेंड, मित्रांनो, बऱ्याच जणांचे मॅसेज येतात की सर ग्रुप डीची लिंक पाठवा, ग्रुप डीची फॉर्म सुरू झाले का वगैरे त्यांच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट CBT 1 आणि त्याबरोबर CBT 2 होणार आहे का? तिसरी गोष्ट, जागा ज्या आहेत त्या 32,000 प्लस आहेत की 58,000 आहेत, ह्या बऱ्याच गोष्टीचा मुलांचे मॅसेज येत असतात. तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे वॅकन्सी ह्या 32,000 प्लस जागा आहेत हे सर्वांना माहीत आहे. पण काही ठिकाणी किंवा न्यूजपेपरमध्ये वगैरे काही वेळी 58,000 प्लस जागा दाखवल्या गेल्या होत्या. त्याबद्दल बऱ्याच मुलांच्या मनामध्ये शंका आहे की 58,000 जागा आहेत का, आणि जर नसतील तर जागा वाढून 58,000 होतील का? तर त्यांच्यासाठी आत्तापर्यंत अशी कोणतीही ऑफिशियल नोटिफिकेशन आलेली नाही की ज्यामध्ये सांगितलेलं असेल की तुमच्या जागा वाढणार आहेत किंवा 58,000 झालेल्या आहेत, असं काहीही सांगितलेलं नाही. त्यामुळे पहिली गोष्ट, तुमच्या जागा 32,000 प्लस जे आहेत त्याच आहेत. दुसरी गोष्ट, तुमच्या जागा वाढतील की नाही यावर 100% सांगू शकत नाही. त्याची नोटिफिकेशन ऑफिशियल आल्यानंतर कळेल किंवा डायरेक्ट ग्रुप डीची जी लॉंग नोटिफिकेशन येते, पूर्ण नोटिफिकेशन, त्यामध्ये काही चेंजेस असेल तर ते आपल्याला कळून जाईल. तोपर्यंत कुणीही सांगू शकणार नाही की जागा वाढणार नक्की की जागा वाढलेल्या आहेत, याबद्दल कुणीही सांगू शकत नाही. जागा वाढलेल्या नाहीत, जागा तेवढ्याच आहेत, वाढणार का नाही हे ऑफिशियल नोटिफिकेशन आल्यानंतरच कळेल. ठीक आहे. दुसरी गोष्ट CBT 1 आणि CBT 2ची, ठीक आहे, म्हणजे CBT 2 होणार की नाही याबद्दल पण रेल्वेनं सांगितलेलं नाही ऑफिशियल नोटीस काढून. काही न्यूजपेपरमध्ये आले होतं की CBT 1 झाल्यानंतर CBT 2 होईल, पण railway group D ही डी लेवलची, क्लास डी लेवलची पोस्ट आहे, त्यामुळे त्यासाठी 2 CBT शक्यतो railway घेणार नाही. ठीक आहे, एवढा वेळ घालवणार नाही किंवा एवढी पोस्ट म्हणजे ही नाही की त्यासाठी 2 एक्झाम घ्याव्यात. ठीक आहे, जॉब चांगला आहे, सेंट्रल रेल्वेचा जॉब आहे, पेमेंट पण चांगलं येतं आहे. ठीक आहे, असं समजू ना की पोस्ट, पण त्या पोस्टच्या आता सरळ सेवा कशी असते आपली, बरोबर, स्टेटची सरळ सेवेमध्ये एकच एक्झाम असते, बरोबर, त्यानंतर रिझल्ट असतो, तलाठी असेल, बरोबर, रिझल्ट असतो, पोलीस भरती असेल, पेपर फिजिकल, बरोबर. तसं इथं पण ग्रुप डीला पेपर फिजिकल आहे.
तसंच इथं त्याच लेवलचे असल्यामुळे इथं CBT 2 होण्याची शक्यता खूप कमी आहे. 99% CBT 2 होणार नाही. ठीक आहे. आता 1% रेल्वेला जर काय वाटलं की नाही CBT 1 घेऊ, रिझल्ट लावू, मग CBT 2 घेऊ, मग रिझल्ट लावू, मग परत फिजिकल घेऊ, परत मेडिकल डॉक्युमेंट, असं काय असेल तर ते आपल्याला ऑफिशियली कळून जाईल. आत्तापर्यंत ऑफिशियली असं काही आलेलं नाही, त्यामुळे समजून घ्यायचं की एकच CBT आहे. ठीक आहे. बाकी एज्युकेशन तर तुम्हाला माहीत आहे, 10वीवर झालेलं आहे. Group D plus ITI plus apprentice ज्यांची झालेली आहे अप्रांटिस, त्यांच्या मुलांचा पण फायदा होणार आहे, ते पण तुम्हाला माहीतच आहे. पण ज्यांचा फक्त ITI आहे त्यांना आणि 10वीला एकत्रच काउंट केलेला आहे त्यांनी रेल्वेनं. ठीक आहे. तिसरी गोष्ट, त्या पेपरमध्ये एज आलं होतं 18 ते 26. एक दोन जणांचे मला मॅसेज आले होते की सर इथं 18 ते 26 लिहिले, त्यांच्याकडून ते चुकून झालेलं आहे. 18 ते 36 एज लिमिट आपल्याला शॉर्ट नोटिफिकेशनसाठी रेल्वेने ग्रुप डीच्या दिलेलं आहे. त्यामुळे एज लिमिट 18 ते 36च राहील. OBC SC STसाठी 3 आणि 5 वर्ष एक्स्ट्रा राहील. ठीक आहे. आता फॉर्म कधी सुटतील? फॉर्म 23 जानेवारीला भरायला सुरुवात होईल. तोपर्यंत तुमची लिंक वगैरे येणार नाही, त्यामुळे लिंक आली का लिंक टाका असं कुणीही मेसेज करू नका. लिंक पण तुमची त्याच्या 23लाच ॲक्टिव्ह होईल फॉर्म भरण्याची, आणि नोटिफिकेशन पण 23 किंवा 23च्या आधीच येईल, 1-2 दिवस जे असेल ते. ठीक आहे. तोपर्यंत मोठी नोटिफिकेशन, लॉंग नोटिफिकेशन पण नाही, लिंक पण येणार नाही. ठीक आहे. आणि आत्तापासूनच अभ्यासाला जोरात सुरुवात करून द्या. ठीक आहे मित्रांनो. बाकी अजून तुम्हाला काय डाऊट असेल तर मला कमेंट करून विचारू शकता खाली. आणि डॉक्युमेंट पहिल्यांदा काढून घ्या. सेंट्रलचे डॉक्युमेंट जे लागतात तुमच्या कास्टनुसार ते पहिल्यांदा काढून घ्या, कारण स्टेट बोर्डच्या डॉक्युमेंटवर फॉर्म भरता तुम्ही पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. ठीक आहे. तर काय तुम्हाला अजून डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. ठीक आहे. तसेच आपला टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं असेल अशाच अपडेटसाठी तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन होऊ शकता. Thank you friend.